नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2023 IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत आपण. स्टेट बँक ऑफ इंडिया SBIचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा आहे नंदिनी दास आणि चौथा आहे विनय यस टोनसे. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, विनय यस एम टोनसे. पुढील प्रश्न, 2023चा विद्या प्रज्ञा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा आहे अर्पणा अभ्यंकर, तिसरा आहे वैभव जोशी, चौथा आहे स्वरदा गोडबोले. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, स्वरदा गोडबोले. पुढील प्रश्न बघा, 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा आहे अर्पणा अभ्यंकर, तिसरा आहे वैभव जोशी आणि चौथा आहे आशा भोसले. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, आशा भोसले. पुढील प्रश्न बघा, भारत व कोणत्या देशात संयुक्त लष्करी सराव अष्टहिंद 2023 आयोजित करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे इंग्लंड, दुसरा आहे ऑस्ट्रेलिया, तिसरा आहे दक्षिण आफ्रिका, चौथा आहे रशिया. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, 2023चा गदिमा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा ऑप्शन आहे वैभव जोशी, चौथा ऑप्शन आहे स्वरदा गोडबोले. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, सानिया. पुढील प्रश्न, हलाल प्रमाणित उत्पादनावर कोणत्या राज्याने बंदी घालण्यात आलेली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तर प्रदेश, तिसरा आहे बिहार, चौथा आहे ओडिसा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, उत्तर प्रदेश.
पुढील प्रश्न, 2023चा गृहिणी सखी सचिव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा आहे वैभव जोशी आणि चौथा आहे सरोदा गोडबोले. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, अर्पणा अभ्यंकर. पुढील प्रश्न बघा, भारताने कोणत्या देशासोबत व्हिसा सेवा पुन्हा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा इंग्लंड, तिसरा आहे कॅनडा, चौथा आहे रशिया. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, कॅनडा. पुढील प्रश्न बघा, 2023चा चैत्रबन पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे सानिया, दुसरा अर्पणा अभ्यंकर, तिसरा आहे वैभव जोशी आणि चौथा आहे सरोदा गोडबोले. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, वैभव जोशी.